नमस्कार मित्रांनो, सी ई टीचा निकाल येऊन दोन दिवस झाले आहेत आणि आत्तापासून तुमच्या प्रवेश प्रक्रियेची खरी सुरुवात होत आहे. काहींना अपेक्षेप्रमाणे तर काहींना अपेक्षेपेक्षा कमी मार्क्स आले आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला किती मार्क्स आले तरी सर्व मुलं आणि पालक या प्रोसेसमध्ये शेवटपर्यंत गोंधळात असतात आणि हाच गोंधळ दूर करण्यासाठी मी सुरू करतोय खास engineering admission, मग ती डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल, ही सिरीज, व्हिडिओ सिरीज आजपासून पुढील दोन ते अडीच महिने दररोज संध्याकाळी आठ वाजता या चॅनलवर तुम्हाला इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या महत्त्वाच्या अपडेट्स, तुमच्या मेरिटनुसार College लिस्ट, इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या प्रत्येक टप्प्यावरती मार्गदर्शन, जसं की मेरिटनुसार cap one, cap two, cap three, तसं spot round असतील किंवा एन आर I management सारख्या कोटा, त्याबद्दल जे काही तुमचे क्वेश्चन असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओद्वारे तुम्हाला इथे मिळणार आहेत. त्यामुळे एकच विनंती आहे, या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून सर्व अपडेट्स वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच आमच्या सी ई टी कॅप ॲडमिशनच्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लगेच जॉईन करा, कारण मी एक इंजिनिअरिंग कॉलेजला असिस्टंट प्रोफेसर आहे, त्यामुळे काम सांभाळून प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवून अपडेट द्यायला मला शक्य होत नाही, त्यात खूप वेळ जातो आणि त्यामुळे या ग्रुपवर सर्व अपडेट भेटत जातील आणि महत्त्वाच्या गोष्टींवर मी व्हिडिओ नक्की रोज या चॅनलवर अपलोड करत जाईन. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे त्यामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांनी एकत्र समजून घेतली पाहिजे. स्कॅम, चुकीच्या माहितीपासून वाचण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी प्रत्येक व्हिडिओ पालकांसोबत तुम्ही पहा. मी Amol Chavan, working as an assistant professor, एका टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये काम करतो आणि गेल्या बारा वर्षापासून मी ॲडमिशन प्रोसेसमध्ये काम करत आहे आणि विद्यार्थ्यांचे मार्गदर्शनही करत आहे. यंदाच्या प्रवेश प्रक्रियेत मला फक्त एकच गोष्ट जाणवते, ती म्हणजे जागरूकता. कोणावरही ब्लाइंडली विश्वास ठेवू नका, माझ्यावरती पण नाही. प्रत्येक गोष्ट विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी समजून घ्यावी आणि समजून घेताना काही प्रश्न असतील तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी इथे आहे. आजचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण मी तुम्हाला सांगणार आहे की कुठे स्कॅम्स होतात, या फ्रॉडपासून वाचण्यासाठी काय काळजी घ्यायची आणि चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी नेमके काय करायचे. तर चला मग सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला. आणि लक्षात ठेवा, सी ई टी संपलंय पण आता सुरू झाली खऱ्या आव्हानांची ॲडमिशन जर्नी. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला फक्त इथे एकच रिक्वेस्ट करायची की हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मी काही गरजू विद्यार्थ्यांपर्यंत किंवा पालकांपर्यंत पोहोचू शकेन आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करू शकेन. मागच्या वर्षी तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिलात, भरभरून प्रेम दिलं, तसंच मी यावर्षी एक्सपेक्ट करतोय आणि तुमच्या या प्रतिसादामुळेच मी मोटिवेट होतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त योग्य मार्गदर्शन कसं करता येईल या विचाराने हे व्हिडिओची सिरीज मी चालू केलेली आहे. So without wasting much more time, अजिबात वेळ फुकट न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करायचा आहे आणि पाहूया की कोणकोणत्या प्रकारे तुम्ही या ॲडमिशन प्रोसेसमध्ये चुका करू शकता आणि फसू शकता आणि तुमचा पैसा आणि वेळ वाया घालवू शकता. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की माझ्याकडे एक टेबल आहे आणि मी इथे एक डेटा कलेक्ट केलेला आहे. डेटा हा वेगवेगळ्या टाईपचे जे फ्रॉड्स होतात, स्कॅम्स होतात यांच्या संदर्भात आहे, पण मी काही सिलेक्टेडच इथे प्रकार दाखवणार आहे, कारण या ज्या गोष्टी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात होतात. तर पहिला जो आहे तो आहे तुमचा बनावट मेसेजेस. आता तुमच्या नंबरवरती जेव्हापासून तुम्ही सी ई टीचा रिझल्ट म्हणाल किंवा सी ई टीची एक्झाम जेव्हापासून तुम्ही देता तेव्हा वारंवार मेसेजेस येत असतील की तुम्ही आमच्याकडे काउन्सिलिंग करा किंवा आम्ही तुम्हाला या टॉपच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवून देऊ वगैरे, असे मेसेज येत असतात आणि त्यासाठी ते तुम्हाला फेक गोष्टी पण देतात की ह्या कॉलेजमध्ये आम्ही ॲडमिशन करून देऊ शकतो तुम्हाला आणि त्या कॉलेजचा कट ऑफ एवढा आहे, पण त्याच्यापेक्षा कमी कट ऑफमध्ये आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो, ह्या कॉलेजचं प्लेसमेंट जास्त आहे. तर या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या नुसत्या मॅसेजवरती अजिबात विश्वास ठेवू नका. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, ते जे कोणी तुम्हाला मेसेज किंवा कॉल करत असतील ते ज्या पण कॉलेजबद्दल तुम्हाला म्हणत असतील त्यांच्या ऑथोराइज्ड वेबसाईटवरती जायचं, अधिकृत वेबसाईटवरती. ओके, coep असेल, पी I C T असेल, एस पी I T असेल, vjti असेल, गुगलवरती जायचं आणि त्यांची वेबसाईट प्रॉपर चेक करायची आणि तिथून खात्री करायची. ओके, वेबसाईटवरती पण आता हल्ली काय होतं की बऱ्याचशा गोष्टी ह्या अपडेटेड नसतात, त्यामुळे माझ्या मते तरी जर तुम्हाला खरंच खात्री करून घ्यायची तर त्या कॉलेजला तुम्ही व्हिजिट करा. ओके, त्या कॉलेजला व्हिजिट करा आणि त्याबद्दलची पूर्ण माहिती गोळा करून घ्या. ओके, सो या मेसेजेसवरती किंवा कुठल्याही व्हॉट्सॲप ग्रुपवरून कुठली तरी लिंक आली आणि त्याच्यावरती तुम्ही डेटा भरून वगैरे असल्या गोष्टींमध्ये अजिबात पडायचं नाही आहे. तुम्हाला जे पण कॉलेज हवं असेल, व्हिजिट there website, त्यावरती नंबर्स असतात कॉन्टॅक्टर्समध्ये, त्यांना कॉल करा, विचारा, वाटलं तर पर्सनली जाऊन भेटून घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे management कोटा. आता प्रत्येक कॉलेजला management कोटा असतो, ठीक आहे. फक्त गव्हर्नमेंट कॉलेजसारखे काही कॉलेज असतील तर तिथे एक management कोटा नसतो, पण बाकी ऑलमोस्ट सगळ्या कॉलेजेसला हा management कोटा असतो आणि तो कॉलेजकडून त्याचं फुलफिलमेंट केलं जातं. तर आता यामध्ये काय होतं की तुम्हाला सांगण्यात येतं की ह्या कॉलेजसोबत आमचे टायअप आहेत, ओके, किंवा इथे आमचे रेफरन्स आहेत आणि त्यातून आम्ही तुमचं ॲडमिशन करू शकतो आणि त्यासाठी ते काही लाख रुपये तुमच्याकडून मागू शकतात. ओके, तर या गोष्टींपासून हे बघा, management मध्ये management सीटमधून ॲडमिशन घेणं यामध्ये काही गैर नाही आहे. ओके, management सीट ह्या ऑथराईज सीट आहेत आणि ते कॉलेज फील करतं त्यांच्या लेवलला, सो त्यामधून ॲडमिशन घेणं काही चुकीचं नाही आहे. पण मला इथे म्हणायचं आहे की जर third party third party through तुम्ही ॲडमिशन घेता तर तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. पहिली तर गोष्ट, प्रत्येक कॉलेजच्या वेबसाईटवर तुम्ही पाहाल तर ते स्पष्टपणे लिहितात की आम्ही थर्ड पार्टी थ्रू ॲडमिशन करतच नाही. ओके, असं त्याच्यावरती लिहिलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला जर ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही प्रॉपर कॉलेजच्या ॲडमिशन विभागातून प्रक्रिया करा. ओके, प्रत्येक कॉलेजची ॲड निघते, त्यांचा एक गुगल फॉर्म असतो, तो तुम्हाला भरावा लागतो, त्यानंतर त्यांची मेरिट लिस्ट लागते आणि त्यातून ॲडमिशन प्रोसेस ही होत असते. ओके, तर अशा गोष्टी जर काही होत असतील तर तुम्ही आताच सावध व्हा, प्रॉपर त्याची माहिती घ्या, ठीक आहे. आणि सर्वात पहिले जर तुम्ही ह्या कुठे गोष्टींच्या संपर्कात आला असाल तर पहिले जाऊन कॉलेजच्या ॲडमिशन विभागाकडून माहिती करून घ्या. ओके, आणि त्यानंतरच तुम्ही पुढे जा. Okay, so please stay away from this things. त्यानंतर काउन्सिलर्स, आता सगळे काउन्सिलर्स फसवे असतात असं नाही आहे, काही जेन्युन पण आहेत, ठीक आहे, आणि ते बऱ्याच वर्षापासून काम करत आहेत. पण बऱ्याच वेळा काय होतं की मार्केटमध्ये आता असे लोक बसलेले आहेत जे तुम्हाला काहीही काउन्सिलिंग करतात, त्यांचा एम फक्त पैसा कमावणे असतो. तर अशा काउन्सिलरपासून तुम्ही दूर राहायचं, ठीक आहे, कारण ते काय करतात, फक्त पैसे घेतात आणि तुमच्याकडून एखाद दुसऱ्या वेळा फक्त ते बोलतील, त्यानंतर ते तुमचा फोनही उचलणार नाहीत, लाईव्ह सपोर्ट वगैरे असला काही प्रॉपर नसतो, रिस्पॉन्स देत नाहीत. आणि लिस्ट जी तुमच्या, हे बघा, लिस्ट जी असते ना ती एकच लिस्ट असते, पण ती तुमच्या मेरिटनुसार ती पर्सनलाइज करणं, ओके, याच्यासाठी काउन्सिलर लागतो किंवा काउन्सिलर तुम्हाला एक योग्य डिरेक्शन देण्यासाठी असतो, कारण तुम्ही खूप गोंधळात असतात आणि तुम्हाला दहा जणांकडून दहा इन्फॉर्मेशन भेटत असते. सो काउन्सिलरचं काम काय असतं की तुम्हाला एक योग्य डिरेक्शन देईल आणि तुम्ही समजा एक दहाव्या नंबरच्या कॉलेजला तुमच्या मेरिटनुसार ॲडमिशन भेटत असेल तर ते कसं काय सातव्या नंबरला किंवा सहाव्या नंबरच्या कॉलेजमध्ये कसं कन्वर्ट करता येईल ह्याचा जो एक अभ्यास जो असतो तो काउन्सिलरचा असतो आणि तो तुम्हाला योग्य गाईड करतो up to the last day of the spot round. तर असे काउन्सिलर मार्केटमध्ये आहेत, पण बऱ्यापैकी मार्केटमध्ये फसवे काउन्सिलर बसलेले आहेत आणि ते तुमच्याकडून फक्त पैसे उकळण्यासाठी बसलेले आहेत. ते तुम्हाला कुठल्याही प्रकारचा म्हणजे तुमचा काही फायदा होईल असं होताना दिसत नाही. ओके, सो एक जेन्युन काउन्सिलर फाइंड आउट करा. त्यासाठी बेस्ट वे काय की मागच्या वर्षीच्या मुलांना तुम्ही विचारू शकता की त्यांनी कोणाकडून काउन्सिलिंग केली होती. ओके, त्यातून जर तुम्हाला एक जेन्युन माणसं भेटत असेल तर तुम्ही त्यांना फॉलो करा. ओके, बट अगेन मार्केटमध्ये जो मेजॉरिटी ऑफ क्राऊड आहे त्यामध्ये जेन्युन काउन्सिलर तुम्ही फाइंड आउट करणं खूप गरजेचं आहे. ओके, तर आता इथे मी पण काउन्सिलिंग करतोय, but it is totally free of cost. Okay, मी माझे व्हिडिओज जे काही गरजेचे आहेत ते मी इथे अपलोड करणार आहे. प्लस मी व्हॉट्सअप चॅनलवरती तुम्ही जॉईन केलं तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे ते मी उत्तर देणार आहे. ओके, सो त्यातूनही जर कोणाला पर्सनल काउन्सिलिंग लागत असेल तर त्यांनी मला डिरेक्टली अप्रोच करावं, त्यानुसार आपण डिस्कस करू. पण या गोष्टी काउन्सिलर सिलेक्ट करताना कृपया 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 तुम्ही आधीच्या मुलांकडून त्याचे डिटेल्स घ्या. ओके, आणि तो कसं काउन्सिलिंग करतो हे तुम्ही पहिले विचारून घ्या आणि त्यानंतरच या गोष्टींमध्ये पडा. ओके, अदरवाईज तुम्ही तुमचे पैसे वेस्ट कराल. नाव सायबर कॅफेंचा हस्तक्षेप. आता काय करतात, सायबर कॅफेंचे टायअप हे तिथल्या काही लोकल कॉलेजेससोबत वगैरे असतात जिथे ॲडमिशन फार कमी होतात. मग जेव्हा तुम्ही सायबर कॅफेमध्ये वगैरे जाऊन तुमचे फॉर्म फिलअप वगैरे करत असतात तर काळजी घ्यायची की तुमचे जे पासवर्ड्स आहेत किंवा जो मोबाईल नंबर आहे किंवा ईमेल I D आहे हे तुमचेच असले पाहिजेत. ओके, आता प्रत्येकाकडे लॅपटॉप किंवा डेस्कटॉप असेल असं माहिती नाही, पण मोबाईलवरून पण हे फॉर्म भरले जातात, फक्त ते व्यवस्थित भरता आले पाहिजे. आपण असं कन्सिडर करू की बाबा हा सायबर कॅफेमध्ये जायचंच आहे, तर त्यावेळी एक गोष्ट तुम्ही काळजी घ्या की तिथे तुम्ही तुमचे passwords, mobile number, email I D हे शेअर करणार नाहीत कोणासोबतही. ठीक आहे, कारण ह्या सायबर कॅफेवाल्यांचे किंवा तुम्ही ज्या कॉलेजमध्ये एफ सी सेंटरमध्ये राहतात तर ते त्यांच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन कसं करता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न करत असतात. सो त्यामुळे ही खबरदारी घ्यायची. ठीक आहे, so mobile, email I D, okay, ह्या गोष्टी शेअर करायच्या नाही आहेत. स्वतः फॉर्म भरा, व्हेरी सिम्पल, स्वतः फॉर्म भरा. तुम्हाला काय अडलं तर मी इथे आहेच, तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल त्याच्यावरती तुम्ही एक मेसेज टाका, I will definitely reply you. ठीक आहे, आणि हे जे मी सांगितलं ते O T P, password, mobile number, email I D कोणासोबतही share नाही करायचे. ओके, then चुकीची कॉलेज माहिती. आता बरेचसे गुगलवरती तुम्ही सर्च कराल, चला let it be, I want to get the details about P C C O E. ठीक आहे, तर आता पी सी सी ओईचे जे अपडेटेड डिटेल्स असतील ते प्रत्येक वेबसाईट तुम्हाला करेक्टच दाखवेल असं नाही आहे. सो त्यामुळे बऱ्याचदा काय होतं की जुन्या प्लेसमेंट दाखवले जातात, खोटे पॅकेजेस दाखवले जातात आणि हे काही काही कॉलेजेसकडूनही होतं. ओके, त्यांच्या वेबसाईटवरती हा जो डेटा असतो तो चढवून दाखवलेला असतो. ओके, जो ॲक्च्युअल नसतो. हायेस्ट पॅकेजेस फिफ्टी फिफ्टी लॅक्सचे दाखवले जातात, पण त्या गोष्टी खऱ्याच ग्राउंड लेवलला किती खऱ्या आहेत हे तुम्हाला कळत नाही. त्यामुळे अशा चुकीच्या कॉलेज माहिती तुम्ही वेबसाईटवरती बघून फक्त भरोसा ठेवू नका. तुम्हाला खरंच माहिती घ्यायची असेल तर तुम्ही तिथले जे विद्यार्थी असतील, ओके, विद्यार्थी तुम्हाला म्हणजे खऱ्या गोष्टी सांगतील असं नाही, पण जास्त जास्त तुम्हाला चांगली माहिती भेटेल, तिथली रियालिटी काय ती पण कळून येईल. आणि ऑफिशियल वेबसाईट, आता वेबसाईटवरून ज्यांना शक्य नाही कॉलेजला व्हिजिट करणं त्यांच्यासाठी वेबसाईट हा बेस्ट ऑप्शन आहे. पण जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला तुमच्या मेरिटनुसार एक चार पाच कॉलेजेस भेटत असतील तर त्या चार पाच कॉलेजला तुम्ही व्हिजिट करा, तिथल्या ट्रेनिंग अँड प्लेसमेंट डिपार्टमेंटला भेटा, तिथल्या वेगवेगळ्या लॅब्स पहा, त्यांचे क्लासरूम्स पहा, तिथले जे विद्यार्थी असतील त्यांच्याशी डिस्कस करा आणि मग तुम्हाला खरी रियालिटी कळेल. सो नुसतं वेबसाईटवरती किंवा कॉलेजच्या वेबसाईटवरती भरोसा ठेवू नका, ओके, कारण ती माहिती किती खरी असेल आणि किती चढवून दाखवली असेल याबद्दल आपण काही बोलू शकत नाही. आणि पुढे जेव्हा मी कॉलेजचे रिव्ह्यू दाखवणार आहे त्यावेळी तुम्हाला कळून येईल की यामध्ये किती गोष्टी ह्या वेगवेगळ्या प्रकारे मांडलेल्या असतात की जेणेकरून मुलं तिथे ॲडमिशन घेतील. ओके, सो लास्टवाला आहे की तो आहे spot admission. Okay, spot admission. आता हे जे स्पॉट ॲडमिशन असतं ना, हा शेवटचा राऊंड असतो आणि याच्यामध्ये ऑफकोर्स कमी पर्सेंटेजमध्ये तुम्हाला हायर ग्रेडिंगचं कॉलेज म्हणजे भेटू शकतं. म्हणजे समजा तुम्हाला एक पाचव्या नंबरचं कॉलेज भेटत असेल तर इथे चान्स असतो की तुम्हाला चौथ्या किंवा तिसऱ्या नंबरचं कॉलेज तुम्हाला भेटू शकेल. ह्या हे गोष्टी घडतात. ओके, पण त्यामध्ये पण हे काउन्सिलर्स असतील किंवा एजंट्स असतील तर ते म्हणतात की आम्ही पैसे घेऊन तुम्हाला तिथे जागा मिळवून देतो. तर ह्या गोष्टींपासून दूर राहा. ठीक आहे, spot round हे कॉलेज लेवलला कंडक्ट केले जातात आणि तिथे प्रॉपर प्रोसिजर असते, ती प्रोसिजर फॉलो केली गेली पाहिजे. ओके, तर ह्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. आणि माझं म्हणणं आहे की सीईटी सेलच्या नियमांनुसारच तुम्ही प्रोसेस करा. सीईटी सेलची जी प्रोसेस आहे, CAP Admission Process आहे, ही अतिशय सुंदर प्रोसेस आहे. तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला ॲडमिशन भेटतं. आणि माझं तर स्पष्ट म्हणायचं म्हणजे management कोटामधून ॲडमिशन घेणं हे काही चुकीचं नाही आहे, पण मला वाटतं तुम्ही तुमच्या मेरिटनुसार जे कॉलेज भेटेल ते घ्या आणि त्यानुसार तुम्ही पुढे मग मेहनत घ्या. आणि मला एक सांगायचं आहे की मी अशी बरीच मुलं पाहतो की जे management कोट्यामधून टॉपच्या कॉलेजमध्ये वगैरे ॲडमिशन्स घेतात, पण त्यांना नंतर तिथे जो क्राऊड असतो त्यांच्यासोबत ते मॅच होत नाही, त्या लेवलचा त्यांचा स्टडी होऊ शकत नाही. हां, काही काही जण करून करू शकतात, पण मेजॉरिटी मी पाहतो ना तर ते मॅच होत नाही त्यांची फ्रिक्वेन्सी आणि पुन्हा मग ते तिथे वेगळे पडले जातात, त्यांचा अभ्यास त्यांच्यासारखा म्हणजे होत नाही जे ऑलरेडी कॅप थ्रू आलेले असतात. ओके, सो या गोष्टींचा पण तुम्ही विचार करा आणि त्यानंतर योग्य डिसिजन घ्या. पण हे जे फसवणुकीचे प्रकार आहेत त्यांच्यापासून तुम्ही दूर राहा. एक बनावट मेसेजेस अजिबात विश्वास ठेवू नका. कॉलेजला भेटा, त्यानंतर management कोटा, management कोटातून ॲडमिशन घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण अशा फ्रॉडपासून दूर राहा की बाबा एवढे लाख रुपये भरा, आम्ही तुम्हाला डायरेक्ट ॲडमिशन मिळवून देतो. ठीक आहे, त्याऐवजी तुम्ही कॉलेजच्या ॲडमिशन विभागातूनच प्रोसेस फॉलो करा. त्यानंतर counsellors, genuine counsellors find out करा. मागच्या वर्षीच्या मुलांशी डिस्कस करा की बाबा तुम्ही कोणाकडून काउन्सिलिंग केलं होतं आणि त्यांनी कसा सपोर्ट दिला होता, त्यानुसार तुम्ही करा. ओके, ठीक आहे. त्यानंतर सायबर कॅफेमध्ये वगैरे जाऊन फॉर्म भरत असाल तर काळजी घ्या की तुम्ही O T P, password, email, mobile काहीही शेअर करणार नाही, नाही तर तुम्ही फसाल तिथे. ओके, त्यानंतर चुकीची कॉलेजची माहिती, तर ही कॉलेजची माहिती चुकीची तुम्हाला काउन्सिलरही देऊ शकतो. इव्हन काही काही कॉलेजेस स्वतः पण काही गोष्टी चढून वेबसाईटवरती दाखवलेल्या असतात, तर या गोष्टींपासून दूर राहा, खात्री करा, तिथल्या विद्यार्थ्यांशी भेटा आणि डिस्कस करा. ओके, आणि प्लस कॉलेजला जाऊन तिथल्या लॅब्स वगैरे सर्व चेक करा. त्यानंतर स्पॉट ॲडमिशन राऊंड जो आहे तो ऑफकोर्स त्याच्यामध्ये तुम्हाला एक कमी मार्क्सवरती चांगलं कॉलेज भेटण्याचे चान्सेस खूप हाय असतात. पण यामध्ये तुम्ही एजंट किंवा काउन्सिलरच्या जाळ्यात अडकू नका. ओके, ठीक आहे. जे काही मेरिट असेल त्यानुसार तुम्हाला जे भेटेल त्यामध्ये ॲडमिशन घ्या. सीईटी सेलच्या नियमानुसार प्रोसेस फॉलो करा. ओके, सो हे होतं वेगवेगळ्या टाईपचे फ्रॉड, स्कॅम ज्याच्यामध्ये तुम्ही अडकू शकता. तर आताही वेळ गेलेली नाही आहे. जर तुम्ही या गोष्टींमध्ये कुठे अडकला असाल तर प्लीज यातून बाहेर पडा. ओके, आणि एक योग्य काउन्सिलर निवडा, मागच्या वर्षीच्या मुलांशी डिस्कस करा and get your right decision. Okay, तुम्हाला चांगल्यात चांगलं कॉलेज मिळावं ही माझीही अपेक्षा आहे. ओके, पण तुम्ही कुठे अडकू नये या दृष्टीने मी हे सांगत आहे. ओके, तो with this I stop here. Video कसा वाटला याबद्दल तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि please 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 share this video with your family and friends, जेणेकरून मी जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचून त्यांना मार्गदर्शन करू शकेन. नेक्स्ट व्हिडिओपासून आपण आता कॉलेज रिव्ह्यूजवरती पण येणार आहोत, प्लस ब्रांचेसबद्दल की सध्याचा ट्रेंड काय चालू आहे. ऑफकोर्स तुम्ही सी एस आय टीसाठी पळत असाल, पण खरंच त्यामध्ये काय भविष्य आहे आणि तुम्ही खरोखर तेवढं करू शकता का, तर या गोष्टींचा आपण त्याच्यामध्ये विचार करणार आहोत. So please stay tuned, subscribe this channel and get all the updates regarding engineering admission process two thousand twenty five. Thank you very much.